आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
मध्यरात्री घरात वृद्ध पती पत्नी आपल्या नातवासोबत झोपलेले असतानाच अचानक अंगावर मातीचे छत कोसळल्याने मातीच्या ढिगायाखाली दबून पत्नीचा दुर्दैवाने मृत्यू, पती जखमी. शिरपूर तालुक्यातील गिधाडे गावात मध्यरात्रीच्या सुमारास वृद्ध पती पत्नी आपल्या नातवासोबत घरात झोपलेले असतानाच अंगावर मातीचे छत कोसळल्याने मातीच्या ढिगायाखाली दबून महिलेचा मृत्यू झाला आहे. तात्या चव्हाण हे पत्नी सुपाबाई चव्हाण व नातू यांच्या सोबत मातीच्या घरातील पुढच्या खोलीत झोपलेले होते. गिधाडे परिसरात रात्रभर पाऊस सुरू असल्याने मध्यरात्रीनंतर अचानक घराचे छत त्यांच्या अंगावर कोसळले. छत कोसळल्याचा जोराचा आवाज आल्याने घटनास्थळी ग्रामस्थांनी धाव घेतली. यावेळी पाऊस सुरू असल्याने चिखल झाला होता. ग्रामस्थांनी मातीच्या ढिगायाखाली दबलेले तात्या चव्हाण, पत्नी सुपाबाई चव्हाण आणि नातवाला मातीच्या ढिगायाखालून बाहेर काढले आणि तिघांनाही तात्काळ शिरपूर येथे रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. यावेळी सुपाबाई चव्हाण यांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी जाहीर केले. या घटनेत तात्या चव्हाण जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत, तर नातू किरकोळ जखमी झाला आहे. घराचे मातीचे छत कोसळल्याने घराच्या पुढील खोलीमधील सर्व सामान ढिगायाखाली दबला गेला असून रात्रभर सुरू असलेल्या पावसामुळे संपूर्ण मातीचे चिखलात रूपांतर झाल्याने घरातील सामानाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. जेसीबीच्या साह्याने गावक्यांकडून मातीचे ढिगायाखाली दबलेला सामान काढण्यात येत आहे.
संत रोहिदास नगर इथं रात्री दीड वाजता तात्या गोमा चव्हाण, सुपाबाई तात्या चव्हाण व त्यांचे परिवारसहित झोपलेले होते आणि ते आज दिवसभर पाऊस चालू असल्याने अचानक ते घराचा धाबा कोसळल्यामुळे ते मुलगा आणि तो बाई नाही ते व- मनुष्य पती वाचले. ते दोघं नातू आणि प- पती आणि बाई जागेवरच अं, दाबल्यानंतर मग आम्ही ग्रामस्थ व गल्लीतल्या सर्व लोकांना मिळून त्यांना काढलं. काढल्यानंतर पोलीस स्टेशनला फोन केला आणि सदर घटनास्थळी त्यांना शि- शिरपूर कॉटेज हॉस्पिटल इथे शिरपूर रवाना करण्यात आलं.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.